नमस्कार मित्रांनो, राव पहिली दिवस निघून गेली बरं का. पहिलं आम्ही शाळेला असताना शाळा जवळ आली का जून महिन्यात शाळा भरत होती. वह्या पुस्तकाचं दप्तराचं हट्ट करायचं आईवडिलाला, वह्या आणून द्या पुस्तकं आणून द्या म्हणायचं. आणि आता बघा की राव मोठं झाल्यावर नुसतं शेतात पेरणीचं, ब्या भरणाचं, खताचं, कुळवाचं, ट्रॅक्टरला हँडल करायचं, समजा असलंच मागट राव कामं लागून बसली ती. पहिले लहान असताना खिशात पैसा नव्हता, पण एन्जॉय करायला लय भारी वाटत होतं राव. आणि आता खिशात भरपूर पैसा आहे, पण ती खर्च वाटत नाही आणि पहिली दिवस पण येत नाही ती. काय म्हणते ती किती गेले ते दिवस राहिल्या फक्त आठवणी. पहिलं लहानपणीचं दिवसच गेलं राव. आणि शेताकडं आलो होतो, आता जून महिना चालूच झाला आहे आणि थोड्या दिवसात पाऊस पडून पाऊस पडल्यावर आपल्याला पेरणी करायची आहे. मग लोटर आणलो होतो. कॅमेरामन जरा या मागं इकडं लोटरकडं आपल्या दाखवूयात. आणि लोटर करा लागला म्या राव, मस्त मस्त एकदम ट्रॅक्टर चालवायला पण मजा येते. आणि आपण ट्रॅक्टर चालवीत ना बरं का, आपल्याला चालवू पण वाटत नाही जास्त. ड्रायव्हर हाय, ड्रायव्हर काय केलंय व्हिडिओमध्ये घेतोय म्हणून वरी टपाडावर कसं जाऊन बसले बघा की. आता त्याला दगड घालू घालून नाही खाली उतरून ट्रॅक्टरवर बसविलं तर पुन्हा बोला. काय केलंय, लय लय चावट चाळ करतंय. ए उतर की रे खाली, तू उतर खाली, चल वरी कशाला बसलाय, चल पुढे बिडे टाकशील तसलं करू नको, उतर खाली नीट. चेष्टा करायला काय इथं पटपट पटपट उरकून दुसऱ्या हिच्या इकडं जावं का हाय का तसलं. आता कायच बोलत नसतोय मला माहित आहे. बस वरी. ए ए तिकडं काय आहे? बर व्हिडिओ झाल्यावर येतोच होय. बर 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 ये ये. माझं ट्रॅक्टर काय मला जड नाही बाबा, जा जा तुला जायचं आहे तर जा. आणि मित्रांनो तुम्ही प्रत्येक जणाने अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही बरं का. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका लागानो. आणि चला आता मी काय करतो, व्हिडिओ बंद करतो आणि पटपट पटपट जरा लोटर मारतो. ड्रायव्हर तर गेला तिकडं पळून, आता मलाच करावं लागणार आहे. तर चला एकदा व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.